येस, खूप दिवसांनी लाईव्ह येते. काही अपडेट्स द्यायचे होते म्हणून आलेली आहे लाईव्ह. सो सगळ्यात पहिला अपडेट, कसे आहात सगळे? मी मस्त आहे. I hope की दिवाळीच्या तयारी सगळ्यांची चालू झालेली आहे. बाहेर नाही जाता आलं तरी घरामध्ये सगळे जेते ज्याच्या त्याच्या परीने सेलिब्रेट करतायत. सो लॉकडाऊनमुळे काही लॉजिस्टिक्स प्रॉब्लेममुळे मसाले काही वेळ अमेझॉनवर अवेलेबल नव्हते. सो आता मसाले आपले परत अमेझॉनवर आलेले आहेत. सो लिंक देते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही नक्की जाऊन ऑर्डर करू शकता. Hi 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 Aarti, Sunit. आणि दिवाळीच्या खूप साऱ्या रेसिपीज येत आहेत. आज फक्त अपडेट्स देण्यासाठी आले मी आणि रेसिपी पोस्ट नाही केलेली, पण या आठवड्यामध्ये शुक्रवार आणि शनिवार दोनही दिवस रेसिपी असेल, नवीन रेसिपी. सो नक्की चेक करा. शनिवारी जनरली रेसिपी पोस्ट नाही करत, पण या शनिवारी पण एक नवीन दिवाळी स्पेशल रेसिपी येणार आहे. सो आणि ज्या काही आधीच्या दिवाळी स्पेशल रेसिपीज आहेत त्या तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. अगदीच चकली आणि मधुराज रेसिपी हे दोन तुम्ही सर्चमध्ये टाकलं की तुम्हाला त्या रेसिपीज मिळतील, किंवा लाडू मधुराज रेसिपी असं यूट्यूबमध्ये तुम्ही ब्राउज करू शकता. Hi hi hi, good morning good morning good morning. I am a big fan Dharmaraj, thank you. So comment. Hi Madhura aunty, I love your recipes, thank you. I guess तू इथेच राहते माझ्या इथे. Hi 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 hi. So हे अगदी एक महत्त्वाचं अपडेट होतं, कारण खूप दिवस झाले खूप सारे मेसेजेस येत होते मसाल्यांसाठी की मसाले अमेझॉनवर नाही आहेत. तर आता पुन्हा अमेझॉनवर मसाले आलेले आहेत, तुम्ही नक्की जाऊन ऑर्डर करू शकता. तुमच्या रेसिपीज खूप छान असतात, thank you. Sankalp Kulkarni, मी तुमच्या सगळ्या रेसिपी ट्राय केला, thank you. स्वस्तात मस्त दिवाळीची रेसिपी दाखव बनवा. अशा स्वस्तात मस्त खूप सारे पदार्थ आपण ऑलरेडी बघितले आहेत. गणपतीमध्ये मी दाखवले आहे, ज्यामध्ये मैद्याची बर्फी बनवली होती, जी अगदीच दोन दोन तीन इन्ग्रेडियंट तीन इन्ग्रेडियंटमध्ये बनवून होते. सो आणि आताही म्हणजे सोमवारी मठरीची दाखवली.
आणि त्याचबरोबर शुक्रवारी लास्ट वीकमध्ये आपण माहीमचा हलवा बघितला होता. माहीमचा हलवा पण फक्त तीन पदार्थांमध्ये, इन्ग्रेडियंटमध्ये बनवून होतो आणि पटकन एक दहा ते पंधरा मिनिटात तो बनवून तयार होतो. सो या दोन दोन रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत. माहीमचा हलवा आहे, गेल्या आठवड्यातच पोस्ट केली. बॉम्बे आईस हलवा परफेक्ट होतो, मिठाईच्या दुकानामध्ये जसा मिळतो तसा. खूप मेहनत घेतली मी यार ती रेसिपी परफेक्ट होण्यासाठी. सो मिस नका करू, नक्की चेक करा. खूप सारे अटेम्प्ट केले तो हलवा परफेक्ट होण्यासाठी. जवळपास सहा महिने त्यावर माझं काम चालू होतं, त्याला ते रंग, टेक्स्चर, चव येण्यासाठी. सो नक्की जाऊन चेक करा. आणि मठरीची पोस्ट केली. मठरी पण एक दोन इन्ग्रेडियंटमध्ये तयार होतो. सो स्वस्तात मस्त जे घरात साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच माझा प्रयत्न असतो रेसिपी पोस्ट करायचा. Take my name please, big fans. Hi Samruddhi, आज कोणती रेसिपी देणार? आज रेसिपी नाही, आज मी चालू लाईव्ह. टेन मिलियन मिशन होतील. नंबरच्या मागे मला धावायला आवडत नाही, पण होपफुली होतील. <laughs> मस्त रेसिपी असते तुमची आंटी, thank you. हाय, कशी आहे तुम्ही? मी मस्त आहे. हाय मधुराताई, how you? I am good, thank you. Meenakshi Dinesh, you are big chef for my family, thank you, thank you. खूप दिवसांनी लाईव्ह आलेले आहे. व्लॉग्सच्या खूप साऱ्या रिक्वेस्ट आहेत, ट्राय करते मी व्लॉग बनवायचा, पण व्लॉगिंग मला फारसं आवडत नाही, त्यामुळे ते राहिलंय. पण मी ट्राय करते एखादा लॉकडाऊन स्पेशल किंवा असं काही व्लॉग. किंवा मंथनने लॉकडाऊनमध्ये खूप सपोर्ट केलं, म्हणजे स्पेसिफिकली मुलं घरी आहेत, होम स्कूलिंग चालू आहे, तर ती सगळी धांदल माझीही सुरू आहे. सगळं मॅनेज करून ते सगळं मॅनेज करणं. Govind Ubale, very nice recipe, thank you. Yash Bhatade, तुमचा आवाज खूप छान आहे, thank you. Kareena Patil, take my name. Hi Kareena. नाव घ्या म्हणलं की मला उखाणाच आठवतं. <laughs> तुमच्या आईसोबत अजून काही व्हिडिओ? एक व्हिडिओ येणार आहे आई बरोबर या. आणि मंथन आत्ताच उठून आवरून आलेला आहे. आज मंथनने काय काय केलं? आज काय काय ऍक्टिव्हिटी केली?
योगा.
योगा केला, येस. सूर्यनमस्कार किती घातलेस तू आज?
टू.
दोन घातले, गुड. आणि स्ट्रेच?
आणि खाल खालती मी बॅक साईडला एक राऊंड मारला.
हां हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये खूप एनर्जी आहे, हायपर एनर्जेटिक आहे. मग त्याची एनर्जी आम्ही बस्ट करण्यासाठी त्याला बाहेर नेते, घरी एक्सरसाइज करतो वगैरे.
मी रोज करणार, आजपासून चालू.
किती येस, आजपासून योगा चालू केलाय. Yes, good boy. अजून काय सांगायचं का तुला?
हं?
तुला काही सांगायचंय, बोलायचंय?
हे काहीतरी.
नाही गेला. <laughs> Good morning. चला तर मग अ, तू बोलणार आहे का? मी आता बंद करते. बटर चिकनची रेसिपी मी ट्राय करते पोस्ट करायची. दिवाळीच्या रेसिपी येणार आहेत. एक शुक्रवारी येईल आणि एक शनिवारी पण येणार आहे, त्यामुळे दोन्ही दिवस नक्की चेक करा. आणि येस, मसाले आलेले आहेत ऑनलाईन अमेझॉनवर, सो तुम्ही ऑर्डर करू शकता.
हो. कितीचे?
किती <laughs> सांगते मी तुला, सांगते नंतर सांगते. Please take my name गेलं ते सगळे तुला म्हणतात क्यूट आहेस तू.
आता सांगू.
हो, आत्ताच आंघोळ झाली. स्मॉल भातुकलीची भांडी येस आहेत मसाल्यांबरोबर. सोनपापडीची रेसिपी मी ट्राय करते दाखवायचा प्रयत्न करते, पण ट्राय करते कारण ती रेसिपी शूट करायची म्हणजे टास्क आहे. सध्या हे सगळं मॅनेज करणं अवघड जाते, पण मी ट्राय करते सोनपापडीची रेसिपी पोस्ट करायचं. मला मसाले ऑर्डर करता येत नाही, मला जमत नाही. ज्यांना अमेझॉनवर ऑर्डर करता नाही येत त्यांच्यासाठी व्हॉट्सॲपची फॅसिलिटी आहे. Nine one three six eight double two double two four हा नंबर आहे. तिथे तुम्ही एक फक्त मेसेज टाका, मसाले तुम्हाला घरपोच पाठवण्यात येतील. Nine one three six eight double two double two four. Description बॉक्समध्ये हे नंबर आणि लिंक सगळं आहे already. Please take my name Sheetal Pawar. Hi Sheetal. He is very cute. <laughs> Are you cute? <laughs> Chocolate lava cake recipe नक्की ट्राय करेल. ट्राय करते मी चॉकलेट लावा केक, तो पण एगलेस आणि आपण कुकरमध्ये करूयात. सोनपापडीची रेसिपी मी ट्राय करते. गौरी बिरसे, कशी आहेस? मी मस्त आहे.
Please take my name Aditi Ghadge. Hi Aditi. So yes, हे एक महत्त्वाचं अपडेट होतं की अमेझॉनवर मसाले आहेत. ज्यांना अमेझॉनवर नाही ऑर्डर करतायत ते nine one three six eight double two double two four या नंबरवर व्हॉट्सॲप एक मेसेज करा, तुम्हाला सोय करण्यात येईल घरपोच मसाले पाठवायचे. पुन्हा भेटूयात शुक्रवारी नवीन रेसिपी बरोबर. दिवाळी स्पेशल रेसिपी आहे शुक्रवार आणि शनिवार पण आहे. शनिवार मी जनरली रेसिपी पोस्ट नाही करत, पण या शनिवारी पण नवीन दिवाळी स्पेशल रेसिपी आहे, स्वस्तात मस्त आहे. एक हो दोन तीन दोन तीन इन्ग्रेडियंटच्या रेसिपीज मी यावेळेस प्लॅन केल्या आहेत की लॉकडाऊन अवेलेबिलिटी हे सगळं कन्सिडर करून की घरच्या साहित्यामध्ये होते. सो नक्कीच <laughs> चल बस, बाय करायचं.
बाय.
पुन्हा भेटूयात शुक्रवारी सकाळी बरोबर अकरा वाजता आणि शनिवारी पण सकाळी बरोबर अकरा वाजता नवीन दिवाळी स्पेशल रेसिपी बरोबर. तोवर
मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्व मी खाते.
<laughs>